नमस्कार मित्रांनो, MPSC factory या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्राचा भूगोल या विषयातील एकदम नवीन आणि परीक्षा उपयोगी 50 प्रश्न. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला या व्हिडिओचा नक्की फायदा होईल. चला तर उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, महाराष्ट्र या राज्याची निर्मिती कधी झाली? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ब 1 मे 1960. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात सर्वाधिक लोकसंख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे क पुणे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा कोणता? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ड अहमदनगर. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील एकूण जिल्ह्यांची संख्या किती आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ड 36. पुढील प्रश्न, सर्वात शेवटी निर्माण झालेला महाराष्ट्रातील जिल्हा कोणता? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे अ पालघर. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वाधिक पाऊस कोणत्या ठिकाणी पडतो? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे अ आंबोली. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा कोणता? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ब सिंधुदुर्ग. पुढील प्रश्न, कोणते खनिज रेड्डी या बंदरातून निर्यात केले जाते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे क लोह खनिज. पुढील प्रश्न, लाकडी रंगीत खेळण्यासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण कोणते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ब सावंतवाडी. पुढील प्रश्न, महाराष्ट्राच्या अतिदक्षिणेकडील जिल्हा कोणता? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे क सिंधुदुर्ग. पुढील प्रश्न, रत्नागिरी जिल्ह्यास किती लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ड 237 किलोमीटरचा. पुढील प्रश्न, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ कोठे आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे अ दापोली. पुढील प्रश्न, स्वतंत्र सावरकरांनी उभारलेले पतित पावन मंदिर कोठे आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ड रत्नागिरी. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता जिल्हा मासेमारीसाठी प्रसिद्ध आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे अ रत्नागिरी.
पुढील प्रश्न, म्यानमारचा थिबा राजाची समाधी असलेला थिबा पॅलेस कोठे आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे अ रत्नागिरी. पुढील प्रश्न, रायगड जिल्ह्याचे मुख्य ठिकाण मुख्यालय कोणते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ब अलिबाग. पुढील प्रश्न, रायगड जिल्ह्याचे पूर्वीचे नाव काय होते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे अ कुलाबा. पुढील प्रश्न, खोपोली हे जलविद्युत निर्मिती केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ब रायगड. पुढील प्रश्न, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे क रायगड. पुढील प्रश्न, रायगडावर डॅश डॅश यांची समाधी आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ब छत्रपती शिवाजी महाराज यांची. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते शहर देशाची आर्थिक राजधानी म्हणून ओळखले जाते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे अ मुंबई. पुढील प्रश्न, छत्रपती शिवाजी टर्मिनस CST हे railway स्टेशन कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ब मुंबई शहर. पुढील प्रश्न, हँगिंग गार्डन म्हणजेच फिरोजशाह मेहता उद्यान कोठे आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ड मुंबई. पुढील प्रश्न, डॅश डॅश येथे मुंबईतील सर्वात मोठी झोपडपट्टी आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे अ धारावी. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा कोणता? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे अ मुंबई शहर. पुढील प्रश्न, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे अ बोरिवली. पुढील प्रश्न, महाराष्ट्रात सर्वात कमी तालुके म्हणजेच फक्त 3 कोणत्या जिल्ह्यात आहेत? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ब मुंबई उपनगर. पुढील प्रश्न, मुंबई उपनगर जिल्ह्याचे मुख्यालय कोणते आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे अ वांद्रे. पुढील प्रश्न, 7 बेटांचे शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे क मुंबई. पुढील प्रश्न, मुंबई उपनगर हा जिल्हा कोणत्या बेटावर वसलेला आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ब साष्टी. पुढील प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार देशातील सर्वाधिक लोकसंख्या जिल्हा कोणता आहे? लोकसंख्येचा जिल्हा कोणता आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे अ ठाणे. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वाधिक महानगरपालिका असलेला जिल्हा कोणता? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ड ठाणे. पुढील प्रश्न, वज्रेश्वरी हा गरम पाण्याचा झरा कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे क ठाणे. पुढील प्रश्न, ठाणे जिल्ह्यात डॅश डॅश ही आदिवासी जमात मोठ्या प्रमाणावर आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे अ वारली. पुढील प्रश्न, वसई हे कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे अ केळी. पुढील प्रश्न, पालघर जिल्ह्यात एकमेव महानगरपालिका कोणती? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे अ वसई विरार. पुढील प्रश्न, कोणत्या जिल्ह्याच्या विभाजनातून पालघर जिल्ह्याची निर्मिती करण्यात आली? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ब ठाणे. पुढील प्रश्न, पालघरचे महाबळेश्वर असे कोणत्या ठिकाणाला म्हणतात? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे क जव्हार. पुढील प्रश्न, पालघर जिल्ह्याला कोणत्या राज्याची सीमा लागते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ब गुजरात. पुढील प्रश्न, देशातील पहिला अणुविद्युत प्रकल्प तारापूर सध्या कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे अ पालघर. पुढील प्रश्न, नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर येथे कोणत्या नदीचा उगम पावतो? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे अ गोदावरी. पुढील प्रश्न, नाशिकची डॅश डॅश ही प्रसिद्ध आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ब द्राक्षे. पुढील प्रश्न, नाशिक जिल्ह्यात डॅश डॅश येथे औष्णिक वीज निर्मिती केंद्र आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे क एकलहरे. पुढील प्रश्न, डॅश डॅश येथे दर 12 वर्षांनी कुंभमेळा भरतो. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ब नाशिक. पुढील प्रश्न, गंगापूर हे मातीचे धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे अ नाशिक. पुढील प्रश्न, धुळे जिल्ह्यात किती तालुके आहेत? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ब 4. धुळे जिल्ह्यातील कोणते ठिकाण मिरचीच्या व्यापारासाठी प्रसिद्ध आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे क दोंडाईचा. पुढील प्रश्न, धुळे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ड पाझरा. पुढील प्रश्न, धुळे जिल्ह्यातील डॅश डॅश येथे बालाजी मंदिर प्रेक्षणीय आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे क शिरपूर. पुढील प्रश्न, दुधातुपांचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे क धुळे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.